वर्धा जिल्ह्यातील सेलू येथील प्राचीन काळापासून असलेले शंकरजी देवस्थान हजारी येथे भजन मंडळीच्या आणि टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी सोहळा आणि महाआरती करून शिवरात्री महोत्सव साजरा करण्यात आला. तसेच यावेळी शंकरजी देवस्थानातील महाशिवरात्री निमित्तानं विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तांनी शुक्रवारी सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. महाशिवरात्री निमित्तानं शंकरजी देवस्थानच्या कमिटीकडून प्राप्तकाळी पुरातन शंकरजी देवस्थानातील शिवलिंगाचा अभिषेक करण्यात आला. तसेच येथील तीन दिवसीय शिवपुराण कथेचे तसेच विविध भजन मंडळींच्या समेत नगर प्रदक्षिणा करण्यात आल्या. दुसऱ्या दिवशी पालखी भजन मंडळी यांच्या उपस्थितीत काल्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले. या तिसऱ्या दिवशी भव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम करून उत्साहाची सांगता करण्यात आली.
हे होते, भजन होते. दुसऱ्या दिवशीला दहीहंडीचा कार्यक्रम होते. तिसऱ्या दिवशी इथे महाप्रसाद होते. आणि ह्या तिन्ही दिवसाचा कार्यक्रम हा पुष्कळ दिवसापासून इथे चालू आहे, याच्यामध्ये खंड पडलेला नाही आहे. आणि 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 त्याच्यानंतर मग चौथ्या पाचव्या दिवशी पाक्षा पूजा होते. त्यावेळी सुद्धा मंदिर अशा सुशोभितानं सजवल्या जाते का म्हणजे म्हणून त्या मूर्तीला पाहण्याजोगी मूर्ती राहते. आताही आपण दोन तीन वर्षापासून जो उत्सव पाहून राहिला, हा उत्सव दिवसेंदिवस वाढून राहिला. या ठिकाणी येणाऱ्या श्रद्धाची दिवसे दिवसेंदिवस वाढून राहिली. म्हणून या गावकऱ्याची अशी इच्छा आहे का या मंदिराचा जीर्णोद्धार हा व्हायला पाहिजे. का का दिवसेंदिवस इथं का होऊन राहिला, भक्ताची जे आहे भक्ताच्या मनोकामना जशा पुऱ्या होऊन राहिला तसे तशी इथे दर्शनासाठी वाढ होऊन राहिली. म्हणून या येणाऱ्या इथल्या प्रत्येक व्यक्तीची अशी इच्छा आहे का या देवस्थानाचा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे. आता शंकरीच्या मन-, मनामध्ये केव्हाही भावना उत्पन्न होते आणि शंकरी या देवस्थानाचा केव्हा जीर्णोद्धार करणार होते हे सर्व गुपित आहे. पण या याचा जीर्णोद्धार व्हावा असं येणाऱ्या प्रत्येक भक्तजनाची इच्छा आहे.
महान्यूज सेवनसाठी सागर झोरे, देवळी, वर्धा.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल।